नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. ढाणकी येथील नगराध्यक्ष सुरेश जयस्वाल यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिला आढावा. ढाणकी येथील प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष सुरेश जयस्वाल यांनी दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला नगरपंचायत येथे पत्रकार परिषद घेऊन पाच वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा सांगितला. पत्रकार परिषदेमध्ये ते सांगत होते की त्यांनी ढाणकी नगरपंचायतच्या विकासासाठी अथक परिश्रम घेतले. कोरोना काळात नगरपंचायत कर्मचाऱ्यांना वेळेवर मानधन दिले. गावासाठी आठ ट्रान्सफॉर्मर बसवून गावातील लोकांना होणाऱ्या व्होल्टेज त्रासाचे निवारण लावले. पाणी, रस्ते व आरोग्यासाठी पाठपुरावा केला. महाविकास आघाडीने जलसंधारण नाला बंद योजनेचे बंद केलेले काम पुन्हा जलसंधारण नाला योजना चालू करून आठ किलोमीटरपर्यंत केला. पाचशे बहात्तर घरकुल मंजूर करून दिले. तसेच गावाला डॅम्पिंग ग्राउंड नसताना ढाणकी नगरपंचायतला पंधरा एकर जागा तसेच पाणी फिल्टर प्लॅन्टसाठी पाच एकर जागा उपलब्ध करून दिली. सोलर प्लॅन्ट चालू होण्याच्या मार्गावर आहे. तसेच मी माझ्या पाच वर्षाच्या कार्यकाळात नगरपंचायतला तीन ट्रॅक्टर, तीन घंटागाडी, एक ॲम्ब्युलन्स, एक अग्निशामक चारचाकी गाडी व अग्निशामक मोटरसायकल असे वाहने उपलब्ध करून दिले. ढाणकी गावाला आपला दवाखाना उपलब्ध करून दिला आणि पोलीस स्टेशनचा प्रस्ताव मंजूर झालेला असून ते लवकरच सुरू होईल असे पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. यावेळी माजी आमदार नामदेवराव ससाने, भाजपा जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा, ढाणकी नगराध्यक्ष सुरेश जयस्वाल, आनंदराव चंद्रे, दत्त दिगंबर वानखेडे, महेशभाऊ पिंपरवार, बाळासाहेब गंदेवार, संतोष पुरी, साईनाथ मंतेवाड, गोविंद मिटकरे व सर्व नगरपंचायत कर्मचारी आणि गावातील मंडळी उपस्थित होते.
मीटिंगपासून ते कामाला सुरुवात केली. ग्रामपंचायतकालीन आमच्या कर्मचाऱ्याला तेरा तेरा महिने पगार होत नव्हते. अशा परिस्थितीमध्ये आम्ही हे कार्यक्रम चालू केला. दोन सायकल रिक्षापासून येतली तेही मोडके तोडके असताना सुरुवात केली आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये कामाला सुरुवात करत असताना कोरोना आला. कोरोना हे महाभयंकर बिमारी सर्व जागतिक स्वरूपाची ढाणकीत आली आणि त्या कोरोनामध्ये आमचा कोणताही विकास तर होऊ शकला नाही, परंतु येणारी वसुली करण्यासाठी सुद्धा सुद्धा आम्हाला निर्बंध आले आणि आम्ही पगार देणंसुद्धा फार अवघड झाल्यामुळं आम्ही अशा परिस्थितीतही येणाऱ्या प्रत्येक महिन्याच्या चार तारखेच्या पलीकड ग्रामपंचायतकालीन कर्मचाऱ्यांचे पगार पार पाडले, हे मला एक अगत्यपूर्व अभिमानानं सांगू इच्छितो. मी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून आर एस एसचा एक स्वयंसेवक आहे. आनंदराव बाबा होते. याच जुन्या बस स्टॉपवर पन्नालाल सुराणा म्हणून पुण्याजवळील एक समाजवादी नेते ढाणकीला.
भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील नगराध्यक्षासह नगरसेवक निवडून दिले. त्यानंतर मागील पाच वर्षात केलेल्या कार्याचा लेखाजोखा या ठिकाणी सन्माननीय नगराध्यक्ष सुरेशजी जयस्वाल यांनी मांडला आहे आणि निश्चित या पाच वर्षामधली साधारणतः दोन अडीच वर्ष ही महाविकास आघाडीचं सरकार राज्यात असताना त्या ठिकाणी गेली. उर्वरित या दोन अडीच वर्षामध्ये जी काही चांगली कामं या ठिकाणी करता आली, या ढाणकी गावचा चेहरा मोहरा बदलण्याच्या दृष्टीनं जे काही प्रयत्न त्यांनी केले, निश्चित त्याला चांगल्या प्रमाणात यश आलं आहे. त्याची संपूर्ण माहिती त्यांनी या ठिकाणी आपल्याला दिली आहे आणि हीच संस्कृती, हीच भारतीय जनता पार्टीची पद्धत आहे की एखाद्या पदावर काम केल्याच्या नंतर त्या पदावर केलेल्या कार्याचा लेखाजोखा हा पत्रकारांसमोर, जनतेसमोर मांडणं हे आम्ही आमचं आद्य कर्तव्य समजतो. आणि या पाच वर्षामध्ये या ढाणकी शहरासाठी राज्याच्या माध्यमातून, केंद्राच्या माध्यमातून ज्या काही चांगल्या गोष्टी करता येतील त्याचा सामूहिक प्रयत्न या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष या नात्यानं लालाजी आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक सन्माननीय तत्कालीन आमदार नामदेवरावजी ससाने आणि आमच्या सगळ्या टीमनं केला आहे. त्याबद्दल मी सगळ्या आमच्या टीमचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि या शहरातील नागरिकांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी पहिल्याच निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीवर जो विश्वास या ठिकाणी दर्शविला तो सार्थ ठरवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही या ठिकाणी केला आहे आणि तो आम्ही कसा सार्थ ठरवला याचा संपूर्ण लेखाजोखा सन्माननीय नगराध्यक्ष महोदयांनी आपल्यासमोर या ठिकाणी मांडला आहे. निश्चितप्रमाणे यापुढेही पत्रकार म्हणून आपल्या सगळ्यांचं सहकार्य भारतीय जनता पार्टीला राहील असा आपल्या सगळ्याकडून आशावाद व्यक्त करतो. आजच्या या पत्रकार परिषदेला आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं भारतीय जनता पार्टीच्या वतान वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगरपंचायतच्या पहिल्या पहिल्या निवडणुकीच्या निमित्तानं ज्यावेळेस आपण लोकांकडे गेलो आणि लोकांना आपण ज्यावेळेस निवडणुकीत त्यांना दान मागितलं आणि लोकांनी आपल्या सर्वांवर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास ठेवून आपल्याला त्या ठिकाणी निवडून दिलं. पण हे निवडून देत असतानाच आपण ढाणकी नगरवासियांना जी जी काही वचनं, विकासाची वचनं आपण या ठिकाणी दिली होती यामध्ये ढाणकी नगर ढाणकी नगरातील जे प्रमुख रस्ते, त्यासोबतच ढाणकी नगर ढाणकी नगराला होणारा पाणी पुरवठा ह्या अतिशय मोठ्या समस्या या ठिकाणी होत्या. कारण ढाणकी नगराला जो पाणी पुरवठा होत होता तो साधारणतः उन्हाळ्यामध्ये एका एका महिन्याला पाणी पुरवठा त्या ठिकाणी होत होता आणि ढाणकी नगरवासियांची पाण्याची समस्या ही अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये होती. आणि निवडणुकीच्या दरम्यान आपण लोकांना वचनं दिली होती, कारण भारतीय जनता पार्टी ही लोकांना वचन देते आणि बाकीची जी मंडळी आहे, बाकीचे पक्ष आहेत ते त्यांना आश्वासनं देतात. आणि आपण जी वचनं या मागच्या पाच वर्षात त्यांना दिली होती, तर सुरुवातीला दोन वर्षाच्या कालखंडामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणि कोरोना महामारी असल्यामुळे आपण या ठिकाणी ज्या स्पीडनं आपण आपली इच्छा होती काम करण्याची, आपण त्या त्या स्पीडनं आपण काम त्या ठिकाणी करू शकलो नाही. पण पुढच्या दोन वर्षामध्ये जेव्हा आपलं सरकार, महायुती सरकार जेव्हा महाराष्ट्रात बसलं, तर त्या दर त्या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये आपण सगळ्या संपूर्ण ढाणकी शहराचा सगळा संपूर्ण चेहरामोहरा आपण बदलण्याचं आपण या ठिकाणी काम केलं. जे शब्द आपण दिले होते की आपण ढाणकी नगरवासियांना आपण अतिशय शुद्ध आणि चांगलं पाणी रोज पाजू, तर तेच काम आपण साधारणतः अठ्ठावन्न कोटी रुपयाची योजना, पाणी पुरवठ्याची योजना आपण या ठिकाणी मंजूर केली. शहरातील विविध रस्ते आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मंजूर केले. त्यासोबतच शहरातील जो प्रमुख रस्ता आहे रहदारीचा, तो रस्ता तो रस्ता सुद्धा आपण सहा कोटीचा आपण या ठिकाणी सिमेंट रोड मंजूर करून घेतला. आणि त्यांचे सगळ्यांचे आता लगेच कामं सुद्धा या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि त्यासोबतच यांनी खरं म्हणजे मी यांचं अतिशय मनापासून कौतुक करतो नगराध्यक्षांचं, की नगराध्यक्षांनी प्रत्येक कामासाठी अतिशय खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी पाठपुरावा केला. माझ्याकडे यायचे, बसायचे तासन तास, मला बऱ्याच वेळा मला त्यांचा कंटाळा यायचा, तर तुम्ही आम्ही त्यांना सांगायचं आता अध्यक्ष महोदय तुम्ही निघा तर मलाही निघायचं आहे, तर परत पुन्हा हाताला धरून बसवायचे आणि आणि सांगायचे आमदार साहेब माझं परत ते काम या ठिकाणी राहिलं आणि ते काम तुम्ही फक्त दोन मिनिटात तुम्ही ऐकून घ्या. परत पुन्हा त्यांचं ते काम जोपर्यंत त्यांच्या मनातले सगळे विषय त्या ठिकाणी ते मांडायचे नाहीत तोपर्यंत ते समोरच्या माणसाला हरू द्यायचे नाही.
समाधान होत नव्हतं तेव्हापर्यंत उठायचं नाही.
आणि
नागपूरला या कार्यालयात चला साहेब, ते आल्याशिवाय मला पूर्ण.
आणि अतिशय प्रामाणिकतेने सांगतो की त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि पाठपुरावा केल्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी झाल्या. आणि निश्चितच जी कामं आपण या ठिकाणी केली, जी वचनं आपण या ठिकाणी दिली होती, ती सगळी वचनं आपण या ठिकाणी पूर्ण केल्याचा मलाही या ठिकाणी आनंद आहे. पण कामं नगरपंचायतमध्ये किंवा नगरपालिकेमध्ये चोवीस तास जरी काम केले तरीही ती कामं त्या ठिकाणी संपत नाहीत, कारण परत पुन्हा पुढच्या चोवीस तासाची कामं त्या ठिकाणी तयार असतात. त्यामुळे नगरपंचायतमध्ये अजूनही जी काही समस्या या ठिकाणी असतील तर निश्चितच पुढच्या कालावधीमध्ये तुम्ही सर्वांच्या जनतेच्या आशीर्वादाने आपण ती सगळी कामं या ठिकाणी पूर्ण करू. आणि तुम्ही काळजी करू नका, महाराष्ट्रात सरकार आपलं आहे, केंद्रात सरकार आपलं आहे, त्यामुळे जनतेची सेवा ही आपण अविरत त्या ठिकाणी करून जनतेच्या सेवेसाठी आपण कुठेही त्या ठिकाणी कमी पडणार नाही, एवढं तुम्हाला मी पक्षाच्या वतीनं या ठिकाणी अभिवचन देतो. आणि पत्रकार परिषदेत आलेल्या सर्व सन्माननीय पत्रकारांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो.